सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
आरपीआय सातारा जिल्हा उपाध्यक्षपदी पैलवान अजित कांबळे यांची निवड करण्यात आली. वाई शासकीय विश्रामगृह या ठिकाणी नुकतीच आरपीआय राष्ट्रीय सरचिटणीस माननीय राजेंद्र गवई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम महाराष्ट्र सचिव चंद्रकांत कांबळे आणि सातारा जिल्हाध्यक्ष श्री संजयजी गाडे तात्यासाहेब यांच्या उपस्थितीत पदाधिकारी नियुक्ती कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास वाई तालुक्यातील युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच खंडाळा, सातारा, महाबळेश्वर या ठिकाणाहून पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी तसेच सातारा जिल्हा युवक अध्यक्ष आदित्य गायकवाड आणि विशाल कांबळे यांनी सुचवल्याप्रमाणे पैलवान अजित कांबळे यांचा जनसंपर्क आणि सामाजिक कामाचे स्वरूप पाहून आरपीआय सातारा जिल्हा उपाध्यक्षपदी निमंत्रित केले. अजित कांबळे यांनीही या पदाचा स्वीकार करून पक्षाचे काम पुढे नेण्याचे आव्हान स्वीकारले आहे. तसेच आशिष मोरे यांना वाई तालुका युवक अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले आहे. या प्रसंगी पश्चिम महाराष्ट्र सचिव चंद्रकांत दादा कांबळे, सातारा जिल्हा अध्यक्ष संजयजी गाडे तात्यासाहेब, सातारा जिल्हा युवक अध्यक्ष आदित्य गायकवाड, विशाल कांबळे, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष किशोर धुमाळ, सातारा जिल्हा विद्यार्थी आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण पोळ, सातारा तालुका युवक अध्यक्ष विजय यादव, सातारा शहर महिला अध्यक्ष रेखाताई सकटे, सातारा जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी धस, महाबळेश्वर तालुका अध्यक्ष अविनाश भोसले, पाचगणी शहर अध्यक्ष अंकुश कांबळे, विजय कांबळे, गरुडा साम्राज्य उपाध्यक्ष महात्मा फुले विचार अभियान अध्यक्ष जाधव सर, सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज संपादक मोहन बोरकर आणि संघर्ष ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते.
हे आम्ही कार्यकर्त्याकडून अपेक्षा ठेवतो. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की कार्यकर्ता जर स्वावलंबी असेल तर तो स्वाभिमान जागा ठेवून चालेल, पण कार्यकर्ता जर परावलंबी असेल तर कुणाच तरी दावणीला बांधला जाईल. त्यामुळे प्रत्येक पदाधिकाऱ्यांना आपलं उपजीविकेचं साधन उपलब्ध करायचं आहे आणि त्यानंतर चळवळीला योगदान द्यायचं आहे. हीच कन्सेप्ट आपण पुढे ठेवून चाललेलो आहे. कार्यकर्त्यांना कुठल्याही वाम मार्गाला लावलं जात नाही. नव्हे, माझ्या पक्षामध्ये पदाधिकारी कुठलाही व्यसनी नाही, मी स्वतः व्यसनी नाही. आपल्या पक्षातल्या कुठल्याही पदाधिकाऱ्याचा दोन नंबरचा व्यवसाय उद्योग अजिबात नाही, कारण पक्ष एक नंबर, त्यामुळे आपलं प्रत्येक काम एक नंबर असतं. आता ज्यांनी कंसात पक्ष टाकलाय, बाबासाहेबांचं नाव घेऊन दुकानदारी चालवली, जातीयवादी पक्षाच्या खांद्याला खांदा लावून बसले, त्यांच्या मांडीवरती बसून गुद्दे गालगुच्चे घेतायत, त्यामुळे समाजाची किती हानी होती, समाजाचे किती वाटोळं होतंय, ही सांगण्याची जबाबदारी आदित्य विशाल तुमच्यासारख्या युवकांसोबत पैलवान अजित अजितची जबाबदारी वाढलेली आहे. कारण मराठीमध्ये एक म्हण आहे, सत्य चप्पल घालीपर्यंत लबाडी अख्खा गावभर फिरून निघून माघारी येते, म्हणजे त्याला स्पीड जास्त असतं. तसं तुमचा ओरिजिनल पक्ष आहे हा समाजात पोहोचवण्यापर्यंत हे लबाडी करणारे जे आहेत ना, हे अख्ख्या गावातने फिरून आम्हीच कसे ओरिजिनल आहोत हे सांगतात. मात्र गुलाबाला आणि धोत्र्यामध्ये फरक किती आहे हे लोक आता हल्ली ओळखायला लागले आहेत. अगदी धोत्र्याचं फुलं आपण किती लोकांच्या समोर नेलं सांगितलं की हा गुलाब आहे तरी लोक स्वीकारत नाहीत. असाच प्रकार बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतल्या ह्या ओरिजिनल पक्षाचा आहे. पहिलवान दुसरी एक खंत व्यक्त केली पदनियुक्ती झाल्यानंतर की कार्यकर्ता जो आहे तो आपला कार्यकर्ता सुधारण्याचा प्रयत्न करतो, मात्र त्या कार्यकर्त्याला सुधारवण्यापेक्षा बिघडवण्याचं जास्त काम केलं जातं. गोसावी समाजाच्या हल्ला प्रकरणात मी वाई तालुक्यामध्ये जे लक्ष घातले त्याला कारणच ते होतं. कसल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर, म्हणजे राहील त्याची जमीन, कसल त्याचं घर, नसल त्याचं काय. ज्याच्याकडं काहीच नाही, जमीन नाही, घर नाही, असा डवरी गोसावी असेल, फासेपारधी असेल, लमाण असेल, कातकरी असेल, भटका विमुक्त समाज असेल, या लोकांसाठी काम करणं म्हणजे रिपब्लिकन चळवळ चालवणं. तुम्ही सांगितलं रिपब्लिकन शब्दाचा अर्थ प्रजासत्ताक, प्रजासत्ताक म्हणजे स्वतंत्र विचारसरणीचा, कसलाही दबाव न घेणारा, बंडखोर वृत्तीचा, विद्रोह करणारा म्हणजे रिपब्लिकन. आणि हा ओरिजिनल पक्षाची धुरा आज वाईच्या तीर्थक्षेत्र या ठिकाणी माननीय चंद्रकांतदादा कांबळे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव यांच्या उपस्थितीमध्ये पैलवान अजित कांबळे यांना फादर बॉडीचं माझ्यासोबत जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली, त्यांची निवड केलेली आहे. त्यासोबतच
आशिष दयानंद मोरे.
आशिष मोरे जे अनवडीचे आहेत, आपले लोकरेचे अनवडी म्हणतात तेच ना, त्या गावचे युवक आहेत, त्यांना वाई तालुक्याच्या युवकच्या जिल्हा युवकच्या तालुकाध्यक्षपदी त्यांची निवड केलेली आहे. तुमची सगळ्यात महत्त्वाची खंत आहे की आपला कार्यकर्ता सुधारण्याचा प्रयत्न करत असतो. माणूस मुळात चांगला असतो, माणूस मुळात वाईट नसतो, माणूस मुळात चांगला असतो, मात्र परिस्थितीनं वाईट बनतो. ज्यांना परिस्थितीनं वाईट घडवलं गेलंय, मात्र जे सुधारण्याचा प्रयत्न करतायत, तीनशे दोन वाले काय हो, तीनशे दोन वाला असू द्या, तीनशे सात वाला असू द्या, त्यांच्यावरती वेगवेगळे गुन्हे दाखल असलेला कार्यकर्ता मला चालतो. कार्यकर्ता चारित्र्य संपन्न पाहिजे, त्याची सुधारण्याची मानसिकता पाहिजे. तो सुधारत असताना पोलीस प्रशासन जर पुन्हा त्या कार्यकर्त्याला बिघडवायचं काम करत असेल किंवा बाबासाहेबांचं नाव घेऊन माझ्यापेक्षा डोळे जोडतो म्हणून आणि कार्यकर्त्यांना जर बदनाम करण्याचं आणि बिघडवण्याचं काम करत असतील, तुमच्या माहितीसाठी सांगतो, कार्यकर्त्यांना जो कोण गुंतवायचं काम करल त्याला वाई तालुक्यात येऊन कुतवायचं काम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करेल.
तोच काम आम्ही करणार.
कारण आडव्या डोक्याचा कार्यकर्ता म्हणून मला जिल्ह्यामध्ये ओळखलं जातं. मुळात मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, कारण हमारी जरूरत कम है इसलिए हमारे जमीन में दम है. कारण आपण कोणाचा मिंदा नाही. या क्षणापर्यंत मंत्र्यापासून आमदार खासदारापर्यंत पंचायत समिती सदस्य असेल, कुणाचा आपण मिंदा नाही, कुणाच्या दावणीला पक्ष संघटना बांधलेली नाही, त्यामुळे कुणाच्या बापाला घाबरत नाही. कार्यकर्ता हा स्वावलंबी पाहिजे.
मुख्य संपादक अमर बनसोडे पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.